आणि यस बघा मस्त दही परफेक्ट अगदी सेट झालेलं आहे बघा बघा. आणि बघा म्हणजे मी असं चम्मच याच्यामध्ये टाकते आहे आणि दही बघा असं मस्त छान खवलेदार असं हे दही तयार होतं बघा. गाईच्या दुधापासून तयार केलेलं दही बघा असं छान मस्त गडेदार तयार झालेलं आहे. आणि हे दही ना तुम्ही रोजच्या जेवणासाठी किंवा तुम्हाला लस्सी करायची असेल तर तेव्हा तुम्ही वापरू शकता किंवा वेगवेगळ्या भाज्यांना मॅरिनेशन करतो त्याच्यासाठी वापरू शकता. आणि तुम्ही बघू शकता मी इथे दही काढून ठेवलेलं आहे, पण बाकीचं दही आपलं अजिबात डिस्टर्ब झालेलं नाही आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण परफेक्ट गडेदार दही कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आणि दही काय आहे ना की दही तुम्हाला खूप ठिकाणी लागतं, म्हणजे वेगवेगळे पदार्थ आपण बनवतो त्यात दह्याचा वापर होतो किंवा द दह्यापासून वेगवेगळे पदार्थ तयार करता येतात. त्यामुळे दही जे आहे दह्यासाठी असा स्पेसिफिक सीझन लागत नाही, तुम्ही उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये दही तयार करू शकता. पण दही जर परफेक्ट बनलं ना तर त्याची चव पण चांगली लागते आणि असं दिसतं पण छान दही. तसं आपण परफेक्ट दही बनवणार आहात, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. दही बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण दूध तापवून घेऊया. इथे गंजामध्ये मी अगदी थोडं पाणी टाकून घेते. गंज तर तसं धुवून घेतलेलंच आहे, पण बुडाशी थोडंसं पाणी घालून घ्यायचं, त्याच्यामुळे दूध जे आहे ते जळत नाही. आणि आता इथे एक लिटर दुधाचं मी दही बनवणार आहे. ते मी हे गाईचं दूध घेऊन घेतलेलं, तुम्ही म्हशीचं घेऊ शकता, फुल क्रीम घेऊ शकता. पण फुल क्रीम दूध जे आहे ना, जेव्हा आपल्याला श्रीखंड स्पेशली करायचं असतं ना तेव्हा नक्कीच फुल क्रीम दूध घ्यायचं. बाकी नॉर्मल दही बनवण्यासाठी तुम्ही कुठलंही घेऊ शकता. इथे मी एक लिटर दुधाचं दही बनवून घेणार आहे. आणि मुद्दाम हा छोटा गंज घेऊन घेतला, याच्यामुळे दूध किती तापवायचं ना हा एक दाखवायसाठी किंवा आपल्याला अंदाज येतो. आता या दुधाला गरम करण्यासाठी ठेवून देऊया. इथे मी गॅस ऑन करून दिलेला आहे. इथे आपलं दूध जे आहे ते काठोकाठ भरलं आहे, तर अशा वेळेस दूध पटकन उतरत जाऊ शकते, त्याच्यामुळे गॅसची जी फ्लेम आहे ते मिडलवर ठेवायची, हायवरती नाही किंवा लोवर ठेवू शकता. आणि तुम्ही बघू शकता आपलं दूध जे आहे ते वरती यायला लागलेलं आहे. तर अशा वेळेस गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी स्लो करून द्यायची. बघू शकता इथे आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. मी गॅसची फ्लेम एकदम स्लो करून दिलेली आणि आता याच्यामध्ये हा चमचा घालून घ्यायचा. थोडा वेळ असं मी फिरवून ठेवते. आणि तुमचा पण गंज अगदी छोटासा असेल तर एकदम दूध वरती यायला लागलं आणि कंट्रोल नाही होत, कधी कधी दूध वरती चाललं जाईल तर गॅस पटकन बंद करून द्यायचा. अशी एक ही मोठी उकळी आल्यानंतर परत मी पाच ते सात मिनिट या दुधाला उकळून घेते. इथे आता मला लक्ष द्यावं लागणार आहे आणि हे बाजूला जे लागलेलं असतं ना ते पण काढत जायचं, त्या दुधामध्येच टाकून द्यायचं, म्हणजे ते चिपकायला नको. त्याच्यामुळे पण आपल्या दही जे आहे ते छान घट्ट तयार होण्यास मदत होते. तुम्ही थोडा मोठाच गंज घेऊन घ्यायचा, अगदी इतका तंतोतंत गंज घेऊ नका. आणि इथे आपल्या दुधाला उकळून बरोबर सात ते आठ मिनिट झालेले आहे. आणि तुम्ही जर हे दूध सपोज तुम्हाला श्रीखंड तयार करायचं आहे या दुधापासून तर थोडंसं जास्त वेळ उकळून घ्या, म्हणजे पंधरा मिनिट वगैरे तुम्ही याला उकळी येऊ द्या. म्हणजे दही कसं एकदम छान घट्ट होते आणि त्याचं जास्त पाणी गळत नाही आणि तुम्हाला चक्का जो आहे तो खूप जास्त मिळतो. पण इथे मला नॉर्मलच दही बनवून घ्यायचं याचं, त्याच्यामुळे मी फक्त याला सात ते आठ मिनिट उकळून घेतलेलं. आणि आता इथे मी गॅस जो आहे तो बंद करून देते. बघू शकता आपण जेव्हा सुरुवातीला दूध टाकलं होतं ना तेव्हा बरंच वरती दूध होतं, थोडीशी दुधाची क्वांटिटी जी आहे ते कमी झालेली आहे आणि म्हणूनच मी हा गंज घेऊन घेतला की एक अंदाज येतो की आपलं दूध जे आहे ते आपण थोडंसं आटवून घेतलं आहे. त्याचं दुधाला आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, पण कितपत थंड होऊ द्यायचं हे आपण पाहणार आहोत. आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये दही लावायचं आहे ना तर त्या भांड्यामध्ये आपण विरजण टाकून घेऊ. अगदी घरीच लावलेलं हे विरजण आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप आंबट विरजण नाही घ्यायचं, तुम्ही जर आंबट विरजण घेतलं ना तर तुमचं दही पण मग ते आंबटच होऊन जातं. आणि मी फक्त एक चमचा घेतलेला आहे, एक लिटरसाठी हा एवढा एक चमचा पुरे. आता काय करू आपण, थोडंसं या दह्याला असं फेटून घेऊ, म्हणजे ते सगळं एकजीव होईल. ते सगळीकडे मी लावून घेते. आता आपण आपलं दूध चेक करून घेऊया, कारण दही लावताना आणि दही आपलं व्यवस्थित जमलं पाहिजे, अशासाठी आपल्या दह्याचं प्रॉपर थंड होणं आणि व्यवस्थित उकळून घेणं हे गरजेचं आहे. बाकी काही याच्यामध्ये कठीण नाही आहे, दही लावणं म्हणजे काही फार मोठी गोष्ट नाही आहे. आणि आपण चेक करूया की आपलं दूध जे आहे ते कितपत थंड झालं आहे. ते मी मध्ये मध्ये चेक करत होते. आता तुम्ही म्हणाल मला कसं कळलं, तर मी चेक करून पाहत होते आणि बघू शकता आपलं दूध जे आहे ते अगदी परफेक्ट आहे. मी याच्यामध्ये बोट टाकून ठेवलेलं आहे आणि मला असं एवढं म्हणजे मी बेअर करते आहे तर आपलं दूध जे आहे ते असं कोमट झालेलं आहे. कोमट किंवा गुणगुण जे म्हणतो ना तशा पद्धतीचं हे दूध झालेलं आहे. आणि मध्ये मध्ये दुधाला ना चेक करत राहायचं असं, म्हणजे त्याच्यामध्ये बोट बुडवून बघायचं आणि बघायचं की आपल्या बोट बोटाला जर भाजत असेल थोडा वेळ ठेवल्यानंतर, अर्धा मिनिट म्हणा किंवा त्यापेक्षा कमी ठेवल्यानंतर, तर थोडंसं दूध परत थंड होऊ द्यायचं. आलेलं असतं दही लावायसाठी. आता मी हे याच्यामध्ये ओतून घेते सगळ्या भांड्यामध्ये. हे मिक्स करून घेऊ थोडा वेळ, मग ते व्यवस्थित मिक्स झालं आहे आपलं. आणि दही काय ना, जर उन्हाळ्याचे दिवस असेल ना तर अगदी चार ते पाच तासात तुमचं दही तयार होतं. हिवाळ्यामध्ये थोडासा वेळ लागतो, पण सहा तासामध्ये अगदी परफेक्ट दही होतं. सहा तासानंतर मी याला चेक करणार आहे. त्याच्यावरती घट्ट झाकण असं ठेवून द्यायचं आणि हे दही अशा ठिकाणी ठेवायचं की आता या दह्याला डिस्टर्ब व्हायला नको, म्हणजे पूर्ण सहा तासपर्यंत याला उघडूनही बघायचं नाही किंवा इथल्या तिकडे हलवायचं नाही. म्हणजे एकदा तुम्ही हे भांडं ठेवलं की इथे आपण बरोबर साडेसहा तासांनी हे दही चेक करतो आहे. मी झाकण जे आहे ते दुसरं ठेवून घेतलं रात्री, कारण ते मला थोडंसं असं उखड दिसल्यासारखं झालं होतं. आणि आणि तुम्ही बघू शकता आपलं दही जे आहे ते कसं परफेक्ट सेट झालेलं आहे. बघा थोडंसं हे बघा, हात लावतोय आपण इथे, आपलं दही मस्त सेट झालेलं आहे.
दही चमच्याने दाखवायच्या आधी ना मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे अर्धा तास तरी नॉर्मल फ्रीजमध्ये आपण ठेवून देऊ, म्हणजे काय होईल ना ते प्रॉपर असं छान बाइंड होते किंवा प्रॉपर असं सेट होते. त्यासाठी इथे मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं सेट करायला, तर थोडंसं अर्ध्या तासापेक्षा थोडा वेळ जास्तच झालेला आहे. आणि आपण चेक करूया दही. आणि बघा, म्हणजे मी असं चम्मच त्याच्यामध्ये टाकते आहे आणि दही बघा असं मस्त छान खवलेदार असं हे दही तयार होतं बघा. आणि हे अशाच पद्धतीने काढायचं, म्हणजे एका साईडनी काढायचं, मधून असं नाही काढायचं, तर आपलं दही जे आहे ते व्यवस्थित निघतं. सो थोडा पेशन्स ठेवून तुम्ही अशा पद्धतीने दही नक्की ट्राय करा, तुमचं पण दही अगदी हंड्रेड पर्सेंट मस्त बनेल. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.